हॅलो नमस्ते. आज आपण अडतीस मापाचं कटोरी ब्लाऊजची कटिंग करणार आहे. हे बघा, आपल्या स्क्रीनवर जे माप आहे त्यानुसार आपण हे घेऊ. हे बघा, आपली हे चौदा उंची आहे, त्यामध्ये एक टाकून आपण हे पंधरावर निशाण लावला आणि हे रेष ओढून घेतली. आता आपण हे शोल्डर शोल्डर आपला अकरा आहे, त्याचं अर्धा आपण साडेपाच घेतलं, गळा रुंदी अडीच आणि हे मुंडा खोली हे आपण सहा घेतलं आणि आपली ही छाती छाती अडतीसच आहे. आपण हा चौथा भाग साडेनऊ आणि दीड इंच मार्जिन. आणि बघा हे इथून दीड आणि इथून पाऊण हे मन मुंडा खोलीचे माप आहे. आणि आपली हे कमर आपण हे सव्वा आठ आणि एक इंच कमर टक्स आणि दीड इंच मार्जिन आपण असे सरळ रेषा ओढून घेऊ मार्जिनच्या. हे समोरच्या गळ्याचं आपण हे उंची आहे, हे बघा आपण आपण हा समोरचा गळा लावलेला आहे, हा सहाचा घेतला आहे, हा चौकोन करून गोल आकार दिलेला आहे. आणि इथे आपण हे योगपट्टीचं माप काढतोय, इकडनं मी साडेतीन आणि तिकडनं तीन, ही अशी सरळ रेष ओढून घेईल आणि जे आपण साडेतीनवर लावला तिथे असा गोल तयार करून घेईल. ही आपली योगपट्टी आहे. हे बघा, इथून मी हे साडेसहा तयार कटोरी साडेसहा आणि इथून अडीच आणि इकडनं एक इंच असा आपण कटोरीचा आकार देऊन घ्यायचा. असा गोल आकार येईल, या पद्धतीने गोल आकार द्यायचा. आणि बघा आता आपण हे कटिंग करून घेऊ. हे मी इकडे शोल्डर उतार अर्धा इंच देते. हे मागचा गळा आपल्याला अकरा इंचाचा आहे, त्यामुळे शोल्डर उतार हा आपल्या गळ्याकडे द्यायचा. त्याच्याने खोल जो आपला गळा असतो पाठीमागचा, त्याच्यासाठी शोल्डर उतार हा शोल्डरकडे नेता आपल्या गळे गळाकडे द्यायचा. हे बघा, हे मधल्या साईडने मी कटिंग करून घेते. याच्याने दोन भाग निघता, आपला एक पाठीमागचा भाग निघेल आणि एक समोरचा. हा हे बघा, हे समोरचा भाग आपण हा समोरचा गळा कटिंग करून घेऊ आणि हा मुंड्याकडचा आजचा गोल गोल आकार कटिंग करून घेऊ. आणि ही योगपट्टी आणि ही कटोरी आहे, ही कटोरी आपल्याला वेगळ्या पेपरवर कटिंग करून वाढवायची आहे. हिला मापं टाकून वाढून घेऊ. आणि हे आपला मागचा गळा आहे, मागचा गळा आपला हा अकरा आहे आणि इथून अडीच आणि इथून सव्वा दोन, हे असा चौकोन तयार करून घ्यायचा आणि हा गोल आकार द्यायचा. आपण पसरटही घेऊ शकतो, पण हे मी नॉर्मल गळा घेतलेला आहे, पण डिझाईनही टाकू शकतो. आता आपण हा गोल केलेला आहे. हे बघा, हे साईड पीस, योगपट्टी एवढं तयार झालेलं आहे. आता आपण ही कटोरी वाढवणार. आता ही कशी वाढवणार, हे पेपरावर कशी वाढवता हे बघा. हे पहिले जे आपलं कटोरीचा जो तुकडा आहे तो जसं तसं सेम उतरून घ्यायचा, सेम नसा सेम नशान लावून उतरून घ्यायचा. बघा, इथून दीड इंच आणि इथून दीड इंच आणि याचा बदला सेंटर काढायचा आणि इथून दीड इंच. हे बघा, हे आपण सगळे पॉईंट जोडून घ्यायचे आणि या साईडनेही जोडून घ्यायचं. इथून पाव इंच शिलाई मार्जिनसाठी वाढवायचं आणि या साईडनेही पाव इंच आणि असा हा गोल आकार द्यायचा. ही आपली बघा वाढीव कटोरी तयार झालेली आहे. आता ही कटिंग करून घेऊ. बघा, अशा प्रकारे आपण कोणत्याही मापाचं जी कटोरी असली ती अशी वाढवून घ्यायची. जेव्हा आपलं छोटी कटोरी निघते तेव्हा छोट्या मापाच्या याला सव्वा इंच वाढवायचा. ही अडतीस आहे तर मी दीड इंचने वाढवलेली आहे हिला. इथून पुन्हा दीड इंच आणि इकडनं अडीच असा हा टक्स लावून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आपली ही कटोरी तयार होईल कपड्यावर. हे बघा, आता आपण ही बाही ही बाही मी आता हे पूर्ण वाढवून अकरा घेतली आहे आणि घडी साडेनऊ, ह्या अडतीसची तर मी आता ही साडेनऊ घेतली आहे घडी. असा हा चौकोन तयार करून घ्यायचा. मी या साईडने साडेतीन इंच घेतलं खोल भाग आणि आतमध्ये दीड इंच, हा असा आकार देऊन घ्यायचा, उंच भाग आणि खोल.
तर मी हे दंडघेर साडेपाचवर लावलं आणि दीड इंच मार्जिन. मग ह्या मार्जिनच्या रेषा मी ओढून घेते दीड इंचाच्या. हे बघा, असे माप प्रकारे आपण मापं टाकलेले आहे. अशा प्रकारे आपले हे बाहीचे मापं टाकून आपण बाही तयार केलेली आहे. ही लांब बाही आहे. अशाच प्रकारे आपण छोटं मा मापाची बाही बनवू शकतो. हे बघा, आपली ही बाही तयार झाली आहे कटिंग करून आणि जे आपले आधीचं कटिंग आहे हेही तयार झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी अडतीस मापाची हे पेपर कटिंग केलेली आहे. आता आपण हे अस्तरवर ठेवून कटिंग करून घेऊ. हे बघा, हे अस्तर आहे. आता याच्यावर आपण ठेवून हे कटिंग करून घेऊ. हे बघा, जे आपण कटिंग केलेले आहे हे आपण अशा प्रकारे ॲडजस्ट करून ठेवायचं. जसं आपला कपडा असला त्यानुसार आपण हे ॲडजस्ट करून ठेवणार. हे बघा, हे इकडे या साईडला बाही ठेवू. आता हे अशा प्रकारे मी हे ठेवलेले आहे. आता आपण हे खडूने निशाण लावून घेऊ. हे बघा, हे असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि आपण हे सगळीकडे निशाण लावून घेऊ. बघा, ही कटोरी ही पण आपण थोडी ॲडजस्ट करून घेऊ. इकडे थोडं मी खाली सरकवते, वरचा कपडा आपल्याला योगपट्टीसाठी भेटेल. बघा, आता आपण हे संपूर्ण कटिंग करून घेऊ. बघा, मी समोरच्या गळ्यामध्ये थोडं पाव इंच जास्त राहू दिला आहे.
हे बघा, आपली ही एवढी कटिंग तयार झालेली आहे. आपली योगपट्टी बाकी आहे, ते आपण योग कट योगपट्टीची कटिंग करणार. हा जो आपला कपडा उरलेला आहे यावर आपण हे पेपरची कटिंग केलेली योगपट्टी ठेवणार आणि कटिंग करून घेऊ. मी त्यामध्ये पाव इंच वाढवलेला आहे, कारण आपल्या शिलाई मार्जिनसाठी. हे बघा, आपली अस्तरची कटिंग पूर्ण तयार झालेली आहे. आणि आपण आता साडीचं पीस आहे त्यावर ठेवून सेम अशीच कटिंग करून घेऊ.
जे नवीन असतील व्हिडिओ बघणारे त्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. याच्या नंतरचे व्हिडिओ आपले अजून छान प्रकारे होतील. डिझाईन अजून जेही तुम्ही कमेंट करता त्या कमेंटनुसार मी नवीन नवीन प्रकारचं शिवणार आहे. तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
हे बघा, असं ठेवून कटिंग करून घ्यायचं. प्रत्येकीच्यामध्ये आपण पाव इंच असं वाढवून घ्यायचं, कारण शिवताना आपल्याला कपड्याची कमतरता नको झाली पाहिजे. त्यासाठी साडीचा पिसामध्ये पाव इंच हे जास्त वाढवायचंच, त्याच्याने शिवायला कोणताही प्रॉब्लेम होत नाही. बघा, आपण ही कटोरी इथे ॲडजस्ट करून ठेवणार आहे. आणि जे आपलं हे बाहीची ही कटिंग इथे आपल्याला जोड लागणार, हे आपण शिवताना जोड तयार करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपली हे अडतीस मापाचं पेपर कटिंग करून ब्लाऊज आणि अस्तर कटिंग करून तयार झालेलं आहे, बघू शकता.